अकराशे रुपये गेले, अकराशे रुपये गेलेला आहे, बरोबर.
अकराशे रुपये गेला. आयला यांचे मोजर नाही यांचे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक आठ December दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक वाढलेली, जवळपास साडेपाचशे सहाशे नगांची आवक झालेली टोटल. आणि आज लाल कांद्याची आवक भरपूर आहे, म्हणजे जवळपास तीन लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या लाल कांद्याच्या आणि तीन लाईनी पिकअपच्या लाल कांद्याच्या आहे. उर्वरित ज्या लाईनी आहे त्या उन्हाळ कांद्याच्या आहे. म्हणजे आजची लाल कांद्याची आवक बऱ्यापैकी झालेली मित्रांनो. आणि कांदा उत्पादकांसाठी सर्वात मोठी बातमी म्हणजे ती बांगलादेश निर्यात बंदी, ती उठवण्यात आलेली, निर्यात चालू झालेली, तुरळकच निर्यात चालू झालेली. थोड मोजक्याच व्यापाऱ्यांना परवाना मिळतोय तिकडं कांदा पाठवण्याचा, पण मग आता सुरुवात झालेली लाल लाल किंवा जो उन्हाळ गावठी कांदा आहे तो जाण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आजचे कसे असतात बाजारभाव, बाजारभावामध्ये काय बदल आहे, कितीने बदल आहे, हे सर्व आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील लाल कांदा लिलाव सुरू झालेला मित्रांनो. ट्रॅक्टरची पहिली लाईन, पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला काका?
पस्तीसशे सव्वीस.
पस्तीसशे सव्वीस, three thousand five hundred twenty six rupees per quintal. मित्रांनो, हा बियाण्यासाठी चाललेला आहे. पस्तीसशे सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी ड्राय माल एकदम, साईज पण चांगली, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम ची साईज आहे. सुपर क्वालिटी माल आहे. पस्तीसशे सव्वीस रुपये. मतेवाडीचा कांदा आहे. काय भाव गेले हो?
चौदाशे.
चौदाशे. बर, ॲव्हरेज माल आहे, चौदाशे रुपये गेलेले.
तुमचे काय भाव गेले?
बघू शकता क्वालिटी, चौदाशे रुपये.
घे मुलाखत घेऊन टाक इंचवाली.
बघू कुठले शेतकरी?
हा बोला.
कुंभारी.
कुंभारीचे आहे का? बर, पावती घ्या. चौदाशे रुपये. बोला,
थोडं व्यवस्थित जायला पाहिजे.
चौदाशेच गेले ना?
हा ना.
खर्च किती ते सांग.
खर्च किती काय आहे, बरं आहे की नाही?
बरोबर आहे. ॲव्हरेज कसं निघालं मालाला?
आवरेज कसं, आवरेजच नाही भेटलं.
तीन बिघ्यात किती ट्रॅक्टर निघेल ते सांग.
मग
एक ट्रॅक्टर.
तीन बिघात
तीन बिघ्यामध्ये फक्त दीड ट्रॅक्टर निघाला.
दीड ट्रॅक्टर चांगला निघाला.
हा.
बापरे, अवघड आहे परिस्थिती मग.
कांदा बा एकदम लाल जरत आहे.
चौदाशे चौदाशे रुपयांना नाही परवडणार एवढं ना.
मग
देत किती क्विंटल बसती ही ट्रॉली?
ही टारली ना पंचवीस क्विंटल.
पंचवीस क्विंटलचे.
हा.
बरं, ओके. चौदाशे गेलेले. गोल्टी तेरा एकाहत्तर.
तेरा एकाहत्तर.
बरं, गणूरची आहे, तेराशे एकाहत्तर रुपये गोल्टी.
पाहत राहणार. फॉलो करून ठेवा.
हो, फॉलो करून ठेवा सगळ्यांनी. चांगला कांदा
चांगला कांदा आहे, सतरा अठरा.
सतरा अठरा ट्रॉली आहे का? बरं, स्टोर मग
नाही नाही, हे कांदे नाही, कांदे नाही, कांदे आवरले आता शेवट.
असाच कांदा आहे का? असाच निघाला का?
असं
बरं बरं, असं सर्व ही साईज निघाली. बापरे, पावसामुळे साईजच नाही झाली का?
पावसामुळे झालंच नाही ना पावसामुळे.
बरं, नुकसान जास्त झाले.
पाऊस जास्त होता.
हो बरोबर, लाल कांद्याची मोठी नुकसान झाली यावर्षी.
तेव्हा सर्वसामान्य कांदा आहे, कांद्याचा खर्च किती आहे माहिती आहे का?
हा.
जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास साठ हजार रुपये खर्च होईल.
एकरी.
हा एकरी एकरी मध्ये तीन बिघे कांदे लावले होते, दीड ट्रॅक्टर कांदा निघाला, बरोबर ना?
हा हा.
तर कांद्यामध्ये तुम्हाला सांगतो बाहेरची मजुरी आणि म्हणजे लागणीपासून खर्चापासून एवढा खर्च होतोय का काहीच परवडत नाही शेतकऱ्याला.
हा.
एवढं शेतकऱ्याला परवडत नाही ना.
बरोबर.
तुम्हाला सांगतो शेतकरी डायरेक्ट तुम्हाला सांगतो एकदम म्हणजे कर्जबाजारी होऊन पण तरी पण शेतकरी काही उजरायला तयार नाही, बरोबर आहे ना?
बरोबर. काहीतरी सरकारनं लक्ष दिलं पाहिजे.
लेकरं पाळायला सांभाळायचं का काय करायचं? लहान पोर राहते शेतकऱ्याच्या घरी, काहींच्या घरी, हा प्र म्हणजे घरी सगळ्याला परपंच आहे, बरोबर ना?
तर प्रपंच राहतो प्रत्येकाच्या मागे.
एवढं सांभाळून पण कांद्याला काय मार्केट हो आता?
बरोबर. पूर्ण वर्ष गेलं मार्केटनं.
कोण म्हणतं निर्यात चालू केली, कोण म्हणतं निर्यात बंद केली, काय केलं येईन? काहीच नाही केलं, कोणासाठी काहीच नाही केलं. हा सर्वसामान्य शेतकरी हा एकदम तुम्हाला सांगतो एकदम शेवटच्या स्टेपला येऊन पोहोचलेला आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. द्राक्ष बागेची परिस्थिती वाईट झाली, त्यात कांद्याचे वाले.
अहो द्राक्ष बागेमध्ये काय झालं सांगा बरं. अहो तुम्हाला सांगतो शंभर टक्के द्राक्ष बाग होते निफाड तालुक्यामध्ये, आता किती टक्के बाग राहिले हो?
बरोबर. भरपूर द्राक्ष बागात तुटले.
चाळीस टक्के राहिले का तुम्ही सांगा बरं? नाही राहिले, चाळीस टक्के सुद्धा नाही राहिले. एवढी सामान्य तुम्हाला सांगतो एवढी बिकट परिस्थिती होईल का वाईट परिस्थिती.
बरोबर आहे.
साडेसहा हजार रुपये कांदे लागणीचा खर्च आहे, सात हजार रुपये काढणीचा खर्च आहे, त्याच्यानंतर ट्रॅक्टरवाला घेतो, भाडं घेतो.
हा बरोबर आहे.
आता काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी सांगा बरं?
बरोबर.
हा आता हे सामान हे गन्नूरवर यायला, गन्नूरवर यायला किती भाडं लागलं असेल यायला?
आर्थिक परिस्थिती वाईट झाली. किती भाडं आहे तुम्हाला? पंचवीसशे तीन हजार रुपये भाडं आहे एवढं.
हे शेतकरी काय करणार आहे सांगा बरं?
बरोबर आहे.
फक्त ते हे काँग्रेस झालं का bjp, bjp झालं का राष्ट्रवादी, ती एकामेक कुदाते आणि शेतकरी पार
हे बघ,
बरोबर आहे.
तळागाळात गेला.
राष्ट्रवादी राजकारण बाजूला ठेवून थोडक्यामध्ये, पण विषय गोष्ट कोणती माहिती का? समजा आपल्याला या या
अरे ते एकामेकाला कुदाते पण ते दाखवाय पुरतं ते,
परत शेतकऱ्याच्या
हा
पण ते संध्याकाळी एकत्र
मालाला तरी बाजारभाव भेटला पाहिजे.
नाही नाही तुम्हाला ऐका ना दादा, एक सांगतो मी माझी गोष्ट का मार्केटमध्ये कांदा आहे ना पाहिजे तेवढा उपलब्ध नाहीये,
शेतकरी येत नाही ना चोर
बरोबर आहे.
बरोबर? कांदा सड घाण खूप होईल.
तरी बाजार भाव नाही, तरी बाजार
आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो माझा कांदा आहे ना जवळजवळ आहे ना अं, दहा पंधरा क्विंटल आहे ना सडेल कांदा मी विकायला आणणार आहे, म्हणजे खादाडा, बरोबर?
हा
गोल्टी निमेल निमी निघणार, तरी पण एवढं पण एवढं काय भाव असू शकतो भाऊ असं?
बरोबर आहे. चांगला माल कमी असून बाजारभाव कमी.
अहो एवढा चांगला माल असून जर काय
बरोबर आहे. शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे.
ये ये- गेलं ते ना, हे अकराशे गेलं, अकराशे अकराशे हे जे मोजून फोडले बाय ना,
तेराशे रुपये. हे किती गेले? हे अकराशे रुपये गेले. बरोबर आहे ना. अकराशे रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता.
हे असा माल आहे, हे काय स्टँडर्ड माल आहे, एक नंबर माल आहे ना.
अकराशे रुपये चांगला माल आहे हा. बरोबर आहे ना.
काय न्यूज?
अकराशे रुपये गेले.
अकराशे रुपये गेला.
अकराशे रुपये गेलेला आहे. बरोबर.
आयला यांचे मोजर नाही, यांचे सोडले बाय बोंबडी करून.
बरोबर आहे. अकराशे रुपये गेलेले आहे फक्त. किती? चौतीसशे एक्कावन्न. बरं, चौतीसशे एक्कावन्न गेलेला आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे. चौतीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. काय भाव गेले आपले?
काय भाव गेले?
किती गेले हो? एक्केचाळीसशे रुपये जायले. Four thousand one hundred rupees super quality dry माल एक्केचाळीसशे रुपये बियाण्यासाठी चाललेला आहे. एक्केचाळीसशे रुपये. किती गेले भाऊ? का?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. कुठला आहे कांदा?
नांदुरटेक.
नांदूर टेक. बरं, एक्केचाळीसशे रुपये गेलेला आहे. कोणते बियाण्याचं आहे?
घरगुती.
घरगुती आहे का? बरं, एक्केचाळीसशे रुपये सुपर ड्राय माल आहे. किती दिवस झालेले कापून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ओके, एक्केचाळीसशे रुपये. बघू पुढं. <laughs> भाव आहे तेच आहे. काय भाव गेले आपले? चोवीसशे. बरं, two thousand four hundred rupees average माल आहे. चोवीसशे रुपये. साईज बघू शकता, ॲव्हरेज साईज आहे. चोवीसशे. कुठला आहे कांदा? मतेवाडी. बरं, चोवीसशे. आपले?
एकोणचाळीस बावन्न.
एकोणचाळीस बावन्न. बघू पावती. Three thousand nine hundred fifty two rupees. एकोणचाळीसशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. एकोणचाळीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? आसरखेडे. किती दिवस झालेले का आपण? बारा दिवस झालेले. शनिवारी होते नाही का? बरं, आपले आज?
आज गेला ना अडतीस बावन्न.
अडतीस बावन्न. बरं, three thousand eight hundred fifty two rupees बियाण्यांसाठी चाललेले. अडतीसशे बावन्न रुपये. सुपर ड्राय माल आहे. किती दिवस झालेले कापून?
आठ दिवस.
आठ दिवस झाले ना? ओके, अडतीसशे बावन्न रुपये. बघू पुढं. किती गेले का? एकतीसशे दहा. बर,
चार एकोणचाळीस नव्हे.
चार हजार एकोणचाळीस नव्याण्णव. बरं, चारला एक कमी, एकोणचाळीसशे नव्याण्णव. सुपर क्वालिटी आहे. पावती आहे आपल्याकडं. कुठला आहे कांदा? मतेवाडी. किती दिवस झालेले कापून?
त्याला आठ दिवस.
आठ दिवस. ओके, कोणतं बियाणं आहे?
हे घरगुतीच आहे, पंचगंगाचं.
घरगुती का? पंचगंगाचं घरी तयार केलेलं आहे. एकोणचाळीसशे नव्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी. बघू पुढं. भाऊ, आपले किती गेले हो? पस्तीस. बरं, पस्तीस रुपये किलो, पस्तीसशे रुपये quintal. Three thousand five hundred rupees per quintal. Super quality आहे माल. बघू पुढं.
त्याच्या पाठीवर पुसले.
कि- किती गेले माऊली आज?
तीन हजार.
तीन हजार गेले का? ड्राय माल आहे. तीन हजार जायले आज. आज कमी गेला हो तुमचा त्या मानानं.
हा ना, आज कमी गेला ना, आज कमी गेला.
हा, कमी गेला आज. तीन हजार रुपये गेलाय. बरं, पस्तीसशे जायला होता ना?
काल प- शनिवारी पस्तीस जायला होता.
हाच माल आहे ना?
आज माल आहे.
बरं, म्हणजे नि बांगला चालू करून.
काय उलट बांगला चालू झाला, बांगला चालू झाला आणि मार्केट कमी झालं असं झालं. पाचशे रुपये पंधरा हजार रुपये पालीच्या पाठीमाग गाठा आला, असं आहे ना.
<laughs> बरोबर आहे ना, बरोबर आहे. पाचशे रुपये क्विंटल मागे तुटले आज बॉर्डर चालू होऊन.
पंधरा हजार रुपये पालीच्या पाठीमागं तुटले,
बरोबर आहे. आज अं, काय फरक जाणवला नाही, उलटा कमी झाला असं वाटलं हा ना?
उलटा कमी झाला. काय फरक आता काही विषय नाही.
बरोबर. आपले किती गेले का? पस्तीस. बर. बाबा, काय भाव गेले?
आदर्श.
तीन सातशे. बर, तीन सातशे. कुठला आहे कांदा बाबा? असर खेडा. सदतीसशे रुपये. सुपर क्वालिटी हो गेले हो.
अठरा त्रेपन्न. बरं, कुठला आहे कांदा?
पारेगाव.
पारेगाव. अठराशे त्रेपन्न रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता, अठराशे त्रेपन्न रुपये. पिकअपमध्ये लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. साईज पण चांगली, पंचेचाळीस प पन्नास एम एमची साईज आहे. काय भाव गेलेले?
तीन हजार.
तीन हजार रुपये. बरं, कुठला आहे कांदा आपला?
दोन.
गणोर. तीन हजार रुपये, three thousand rupees per quintal. रू कोणत्या बियाण्याचं आहे?
घरचं.
घरचं आहे का? बरं, तीन हजार रुपये, सुपर क्वालिटी एकदम ड्राय माल. किती दिवस झालेले कापून कांदा?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. ओके दादा, हे पस्तीसशे. कुठला आहे मला आपला? विटावर. सुपर क्वालिटी एकदम, पस्तीसशे रुपये. कोणत्या बियाण्याचं आहे? घरचं आहे का? बरं, पस्तीसशे रुपये. ॲव्हरेज कसं निघाल तुम्हाला यावर्षी? ॲव्हरेज कसं निघालं कांद्यात? कमी आहे मागच्या वर्षीपेक्षा. बरं, क्वालिटी चांगली आहे. पस्तीसशे रुपये गेलेला हा, सुपर क्वालिटी एकदम. काय गेलेले आहे? किती? चोवीस. बरं, चोवीस रुपये किलो, चोवीसशे रुपये क्विंटल. क्वालिटी बघू शकता, थोडासा ओलसर आहे हलकासा. चोवीसशे रुपये गेलेला आहे, two thousand four hundred rupees per quintal. Super quality आहे आपण, चोवीसशे रुपये. किती गेले गोल्टी?
ही अकराशे चौदा.
अकराशे चौदा. बरं, कुठली गोल्टी?
विजयता नाही.
जैताना. अकराशे चौदा रुपये. किती गेले?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे का? शनिवारी किती गेले होते?
शनिवारी नाही हो. शुक्रवारी दोन हजार गेले.
शुक्र दोन हजार का? शुक्रवारी दोन. आज एकोणावीसशे, आज कमी झाला उलटा यांचा, एकोणावीसशे रुपये गेलेले. One thousand nine hundred rupees per quintal. कधी कापलेला आहे वहा?
आठ एक दिवस झाला.
आठ एक दिवस झालेले. कुठला कांदा आपला?
हा, रोजगाव, साखरे तालुका.
कुठला? रोजगाव, साखरे तालुका. ओके, काय भाव गेले? पंधरा. कुठला कांदा आपला?
निजामपूर, निजाम.
निजामपूर का? बरं, पंधराशे, नंदुरबार जिल्हा. दादा हे चौदाशे. बरं, चौदाशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे रुपये. होलसेल माल आहे. कुठला आहे कांदा आपला? रायपूरचा आहे का? बरं, चौदाशे रुपये. आपले किती गेले आज?
आज एकोणावीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद. बरं, शनिवारी किती गेले होते?
शनिवारी गोलटी होती हजार.
गोल्टी होती हजार. एकोणावीसशे नव्वद पावती आहे. One thousand nine hundred ninety rupees. बरं, तुमच्या अंदाजे काय वाटलं आज बाजारभाव कसा आहे, वाढला का कमी?
तेज होते दोनशे दोनशे तीनशे रुपये.
दोनशे ना तेज येते. बरं, एको एकोणावीसशे नव्वद रुपये.
आज आवक जास्त असून ते म्हणजे बांगलादेशचं काहीतरी थोडासा इफेक्ट जाणवतोय.
आज आवक जास्त आहे. हा, फरक पडलाय थोडासा, बरोबर आहे.
हम्म उन्हाळ पण आज चांगले तेजीत घेतले.
हा, उन्हाळ पण बऱ्यापैकी जास्त हजारच्या वरच गेले.
उन्हाळ म्हणजे सरासरी हजारच्या वरच घेतले.
मागच्या हप्त्यात म्हणजे तीन चार दिवस तर हजारच्या आता सातशे आठशे जायचे, अकराशे बाराशे टॉप क्वालिटी होता.
नाही नाही सातशे म्हणजे आज हलके माल जाऊ राहिले हजार रुपये उन्हाळचे.
हा ना, बरोबर, चांगलं आहे.
हा.
चला, काय भाव गेले काका आज?
आज दोन हजार एकावन्न.
दोन हजार एक्कावन्न. बरं, पावती दोन हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. शेलूचा माल आहे, दोन हजार एक्कावन्न. आज दुसरा माल आणला का तुम्ही?
हा, आज दुसरा माल आला. बियाण्याचा माल नव्हता, साधा माल होता.
बरं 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 साधा माल आहे. ओके, दोन हजार एक्कावन्न रुपये. काय भाव गेले?
पंधराशे रुपये.
पंधराशे का? बरं, ॲव्हरेज क्वालिटी आपण पंधराशे रुपये. साईज क्वाल कलर वगैरे बघू शकता. पंधराशे. कुठला आहे कांदा?
बागापूर.
बागापूर. बरं, one thousand five hundred rupees. Okay. Pickup होणार कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले दादा हे? सतराशे रुपये जाईल. One thousand seven hundred rupees per quintal. सतराशे रुपये प्रति क्विंटल. बघू पुढं. काय भाव गेले भाऊ आपले?
चौदाशे गेलं दादा.
चौदाशे गेले का? बरं, one thousand four hundred rupees. Quality बघू शकता. कुठला आहे कांदा आपला?
देवी बडसाण्याचा आहे दादा कांदा.
कुठला?
देवी बडसाना.
देवी परसाना. बरं, चौदाशे रुपये गेलेला आहे. किती माल बाकी आता घरी?
अजून शंभर दीडशे क्विंटल असेल ना.
शंभर दीडशे क्विंटल. ओके, चौदाशे रुपये. गेले का काही?
दोन हजार त्रेपन्न.
दोन हजार त्रेपन्न. बरं, two thousand fifty three rupees per quintal. Super quality. Sheti Katta. दोन हजार त्रेपन्न. क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बघू पुढं. किती गेले आपले?
हजार रुपये.
हजार गेले की? बरं, वन थाउजंड रुपीज. कुठला आहे कांदा? ते आपले चौदा चौदा का?
चौदा चौदा जायला.
बरं, शनिवारी होते का?
मग शनिवारी तेव्हा साडे तेरा.
किती गेले होते शनिवारी? साडे तेरा का? बरं, ओके. आज चौदाशे चौदा रुपये गेलेले. कुठला कांदा आपला?
नांदगाव निफाड.
नांदगाव निफाड. बरं, ओके. हा काय आहे का?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे. बरं, one thousand nine hundred rupees. Super quality कांदा आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे. एकोणावीसशे रुपये. डबल पत्तीमध्ये. कोणता बियाणंच आहे माहिती आहे काय? घरचं आहे. एकोणावीसशे रुपये. हो गेले होय.
साडे अकरा अकरा आहे निजाम.
साडे अकरा. कुठला आहे कांदा आपला? अकरा ऐंशी. निजामपूरचा कांदा आहे का? किती माल आहे आता तुमचा का?
हा एखादी गाडी.
एखादी गाडी. अकरा ऐंशी. लाल कांदा झाला की नाही चालू तुमचा?
लाल काय मग खराब आहे काढायला.
बरं, खराब झाला का? बरं, अकरा ऐंशी. किती गेले भाऊ हे? भाऊ काय भाऊ गेले?
पंधराशे.
पंधरा. कुठला आहे माल आपला?
अहो, गोळवान गोळवान.
गोळवण. पंधराशे रुपये जायले. One thousand five hundred rupees per quintal. Super quality. बियाणं माहिती का भाऊ याचं?
प्रशांत गुलाबी.
प्रशांत गुलाबी का? बरं, ओके. हॅलो, क्वालिटी बघू शकता. तेराशे रुपये गेलेले. तेराशे ऐंशी. बरं, one thousand three hundred eighty rupees per quintal. काय भाव गेले बाबा हे? किती?
आयुष्य.
बावीसशे तीन. बरं, two thousand two hundred three rupees. बावीसशे तीन रुपये प्रति क्विंटल. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे बाबा आपला कांदा? पचकेश्वर का? किती माल आहे आता घरी? एक गाडी राहिले. बरं, बावीसशे तीन रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा माल आहे. बियाणं माहिती बाबा याचं? बियालाच आहे का? बरं, बियाला बियाण्याचा कांदा आहे. सुपर क्वालिटी एकदम. बावीसशे तीन. अजून पण किपिंग क्वालिटी चांगली. जवळपास सहा सात महिने झाले असतील काढून. बावीसशे तीन रुपये. Super quality.